नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ट्रेडिशनल बुगडींचे लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, बुगडी हा पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिना असला तरीही सध्याच्या बदलत्या काळानुसार बुगडीमध्येही नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. अतिशय सुंदर कलर्समध्ये आणि डिझाईन्समध्ये ह्या बुगडी मार्केटमध्ये पाहायला मिळतात. पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक करणार असाल तर त्यावरती मोत्याची बुगडी फारच आकर्षक दिसते. तसेच ड्रेसवरती, पार्टीज, फंक्शन्समध्ये कॉलेज तरुणी अशा बुगडी घालण्याला जास्त पसंती देत आहेत. सध्याच्या तरुणी व महिला छोट्या छोट्या फॅशनमधून आपले सौंदर्य खुलवण्याचा प्रयत्न करत आहेत. पूर्वीच्या काही डेली यूजसाठी महिला बुगडी वापरायच्या, पण त्यावेळच्या बुगडी ह्या हेवी आणि सिंपल डिझाईनच्या असायच्या. पण सध्याच्या वाढत्या मागणीमुळे ह्या बुगडीमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात, ज्या तुम्ही डेली यूजसाठी अगदी एक ग्रॅमपासून गोल्ड बुगडी बनवून घेऊ शकता किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी तुमच्याकडे असे बुगडीचे डिझाईन्स नक्कीच असायला हवे. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईनचे बुगडींचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. बुगडींमध्ये रेड कलरचा स्टोन, व्हाईट कलरचा स्टोन तसेच पांढरे शुभ्र मोत्याच्या बुगडी सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी किंवा कार्यक्रमांना तुम्ही काठापदराच्या साडीवर बुगडी घालून तुमचे सौंदर्य अधिक खुलवू शकता. सध्या अशा नाजूक आणि मोत्यांच्या बुगड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी जर तुम्ही साडीवरती किंवा ड्रेसवरती अशी बुगडी घातलात तर फारच एलिगंट आणि रॉयल दिसाल. तुम्हाला सुद्धा बुगडी घालायला आवडत असेल तर तुमच्या वॉर्डरोबमध्ये अशा बुगडींचे कलेक्शन नक्कीच ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.